नमस्कार मंडळी, तर आज आपण मराठवाडा स्पेशल विस्मरणात गेलेला पारंपरिक खमंग खुसखुशीत पौष्टिक तेही घरातल्या साहित्यामध्ये तयार होणारा नाश्त्याचा एक पदार्थ बनवतोय. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक मोठं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर पाव वाटी बेसन पीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर पाव वाटी ज्वारीचं पीठ यात घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूयात. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, त्यानंतर एक चमचा किसलेला लसूण यात घालायचा आहे आणि पाव चमचा ओवा घालायचा आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊया.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे, त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मौसूद पीठ मळून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं मी मौसूद मळून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला दहा मिनिटं छान असं मुरू द्यायचं आहे. दहा मिनिटं झालेली आहेत आणि इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ छान असं मुरलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे आणि याला पुन्हा छान असं मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ छान असं मळून तयार झालेलं आहे. तर आज आपण मराठवाडा स्पेशल suke kondavale बनवतोय. पीठ आपलं तयार आहे, kondavale बनवायला घेऊया. त्यानंतर यामधला आपल्याला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. हे बघा, त्यानंतर याला हातावर गोल करून घ्यायचंय. त्यानंतर याला पोलपाटावर ठेवून याला रोल करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने याला रोल करून घ्यायचंय. त्यानंतर याची दोन्ही टोकं आपल्याला जुळवून घ्यायची आहेत. हे बघा, अशा पद्धतीने याची रिंग आपल्याला तयार करून घ्यायची आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळे kondavale बनवून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे kondavale बनवून तयार झालेले आहेत. आपण आता हे वाफवून घेऊया. त्यासाठी इथं मी एक चाळण घेतलेली आहे आणि चाळणीला अगोदरच तेल लावून घेतलं आहे. आपण आता kondavale यामध्ये ठेवून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ही चाळण ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे kondavale दहा ते पंधरा मिनिटं छान असे वाफवून घ्यायचे आहेत. दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे kondavale छान असे वाफवून झालेले आहेत. आपण आता गॅस बंद करूया आणि हे kondavale पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे आपले kondavale छान असे थंड झालेले आहेत. आपण आता याला एक मस्त फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल घालायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. नंतर अर्धा चमचा जिरे घालायचं आहे, अर्धा चमचा किसलेला लसूण, नंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. नंतर थंड झालेले kondavale यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर याला छान असं मिक्स करून घेऊया. आपले kondavale फोडणीमध्ये छान असे मिक्स करून झाले की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा काळा मसाला घालायचा आहे. नंतर दोन ते तीन चमचे आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यात घालायची आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला दोन ते तीन मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे.
तर मंडळी, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करून घ्या, कारण आपल्याला पुढे अजून खूप छान छान हटके paramparik recipe बघायच्या आहेत.
दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि आपलं सर्व साहित्य छान असं परतून झालेलं आहे. आपले हे पौष्टिक kondavale बनवून तयार झालेले आहेत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, शिवाय पौष्टिक आहे. नक्की करून बघा. आपण आता हे kondavale काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.